पाटील बुटगर राजा नाहीच म्हणून राहिला सौद्यात बसाले.
बंड्या, बुटाच्या मागं म्हणलं माणसं लावून दे तू, आपल्याला कोणी आलते ते वावर घेणं म्हणलं. अरे ऐकत नाही होते बुटकं पाटील. बुडा म्हणलं एकच्या एकच भाव धरून बसला ना, त्या भावाशिवाय सौद्यात बसत नाही म्हणते, पटन तर बसा म्हणते. अरे त्याच्या का हाडाला सूट आहे का? अबे तर मग त्या बुटग्याच्या पोराला फोन करा ना बे, त्याच्या कानावर टाकून आणले का?
कसं आहे पाटील, यायच्या झालेल्या आहे तर वाटण्या, तर म्हणलं हे इस्टेट आहे बुड्याची, यातनी म्हणलं त्याचा पोरगं काहीच नाही बोलू शकत. आणि त्याच्या पोराला का फोन केला तर बुडगा म्हणलं आपल्याला वावर बी नाही देत. बुडगं एवढं रगेल आहे म्हटलं, आपल्याला घ्यायला लागन त्याच्या बुड्याच्याच मनानं घ्यायला लागन म्हणलं. त्याच्या जवळचे जे लोक आहेत हे म्हणलं त्याच्या मांग लावून द्यायला लागन, ते कुठं म्हणलं ताल बसते आपला.
बुटकं म्हणलं पाटील दहा लाखाचे भाव मागू लागलं म्हणलं, दहा रुपये एकराचे भाव हाय करायचे त्या पट्ट्यात, मी सात आणि आठचे भाव आहे तो येले दहा कुठून द्या. निकाल वावर किती आहे म्हणलं बुड्यापाशी?
अरे आहेत काय हो, सात एकर वावर आहे. त्याला म्हणलं आठ न सौदा कर आणि देऊन टाक वावर. जे काय म्हणलं खर्च जे म्हणलं खरेदीचा, हे म्हणलं आपण दोघं करू बा.
दहा ना घ्यायला नाही पुरत पाटील, ते जमीन भरकळीची आहे ना, एवढी का खायची आहे का? अरे रामचंद्रा, आपण कोण जोर मारून राहिलो? आपला म्हणलं पुरा तीस एकराचा पट मग एकसारखा होते ना, त्याच्यानं आपण जोर मारत आहो, नाही तर त्या जमीनचं आपल्याला काम नाही ना.
बरं पाटील पाहतो म्हणलं मी एकदा त्याच्या घरी जाऊन पाहतो आणि तुम्हाला सांगतो बा काय आहे तर. आता सख्या मामा आठ लाखानं म्हणे बा पाटील, आठ लाखानं म्हणून बा म्हणे.
अबे हुडगा काका कवड्या मागू राहिला का? वावर देत हो म्हणलं तुले. हा जमीन कशी आहे का ते पुरी कायची आहे ना? हा पट्टा कसा आहे म्हणलं, त्या पट्ट्यात नेले का आठ लाखाचे भाव आहे का बेले का? हा पुरे म्हणलं दहा लाखाचे भाव आहेत ना. अब मी का तुम्हाला का जास्त मागू राहिलो का? जे हाय माये तुम्हाला तेच मागू राहिलो मी, दुसरे कोणते मागू राहिलो म्हणलं. सख्या मामा राजा असं अडून बसला ना म्हणलं सौदा होईन का? हा जर असं म्हणलं कमी जास्त करावंच लागत असते ना, उन्नीस बीसचं काम असते ना हे सौद्याचं. सौद्यातनी जर समजा बसायचं आहे तर म्हणलं पहिले बसायचं लागेल ना, भावावर आपण मग ठरवू ना. पायगडा रामचंद्रा, जे म्हणलं आपले भाव आहे त्याच्या म्हणलं मी काही कमी नाही देत नाही. आपल्याला दहा लाखांना सौदा करायचा आहे. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की बा दहा लाखांना आपल्याला वावर पुरते बा, त्या दिवशी याच मी पुरा सौद्यात बसतो आणि जे काय खरेदी आहे हे खरेदी म्हणलं तुम्हाला करावं लागन, खरेदी मी करत नाही रे बा. कारण म्हणलं मी आता आम्ही दोघं म्हणलं म्हातारे बुटाबुटी हाव राजा, आम्हाला काम आहे म्हणलं पैशाचं, आमचा कोण वारीस आहे रे? हा कोण जगवतो म्हणलं आम्हाला? त्याच्यानं म्हणलं आम्हाला पैशाचं काम आहे, आम्ही काही तुम्हाला खरेदी करून देत नाही. ते खरेदी म्हणलं तुमची तुम्हाला करावं लागन. जर पटत असं तर सौद्यात बसतो, नाही तर मग माझ्या बाबा तर वाहून मी खाऊच राहिलो.
बरं पाहतो बडा सका मामा, पाटलाच्या म्हणलं कानावर टाकून पाहतो काय म्हणते तर, आणि तुम्हाला सांगतो.
बंडू चालते म्हटलं मले, म्हणलं काही घाई नाही ना, आरामसे सांग ना तू, आरामसे मस्त विचार करा आणि मग सांगा मला काय तो. नाही मालक, हे म्हणलं माझ्या लक्षात नाही आलं आणखी कसं काय आहे तो. दिवाणजी तुम्ही फक्त पायात राहा म्हणलं, हे भीमराव सलाम काय करते तो.
आणि या गावचे लोक म्हणलं तुम्हाला सख्या मामा खाऊन म्हणते. <laughs> अच्छा ते सख्या मामा का? अबे या गावात म्हणलं एक बुडा होता, सखाराम बुडा. अरे बाप एवढा चालू होता ते बुडा. अरे बाप रे बाप, एवढा नालायक कोणाला म्हणलं आता उभे उभे फसवत जाय तो. म्हणून म्हणलं आता ते बुडा मेला, मग आता तेवढा नालायक कोण आहे गावात? फक्त मी उरलो ना, म्हणून ते मला सख्या मामा म्हणते. तर असं आहे का ते? हो मग नाही तर काय तर.
अरे का रे बा शिंगरा, भूक लागली का? अहो सोडून देऊ का म्हणलं? बैल राजा एक नंबर आहेत माये, चांगले का? अकरा वाजेपर्यंत तीन एकर वाय घेतली ना, एक नंबर जोडी सापडली आपल्याला. आता म्हणलं आपलं एकच नंबर काम जमते. नालायक माणूस आहे भीमराव सलाम. हा वावर म्हणलं इतका मगता असते का वावराचा? हा दोघच बुड्या बुडे आहे ना, एवढं काय काम पडते येईल पैशाचं? हा मस्त मला वावर द्यायचं, मी वावर चक ठेवतो ना, पण नाही त्याचं मन निरा पैशाचा आहे बुडग्याचं.
अरे वासुदेव, ए वासुदेव,
अरे का हो बापू इकडे कसे काय म्हणलं? आमच्या राहिले कसे काय चक्कर मारली बाबा?
अरे काही नाही रे वासुदेव, आलतो तुझ्याच भेटीले, म्हणलं पाव जरा वाईगी काय चालू आहे तर.
बाबा म्हणलं पाचा वावरा ओलांडून आले तुम्ही, भली काळजी घेऊ लागले मग मेवण्याची.
<laughs> हा का मेवण्याची काळजी काळजी आहे का फत्राची? अरे मेवण्यानं आमची काळजी घ्यायला पाहिजे म्हणलं, जवाई लोकांची.
अरे वा, जवळ लोकांची काळजी घेऊ घेऊ तर म्हणलं डोक्यावर केस नाही राहिला आमच्या.
<laughs> अबे लेका वासुदेव लेका, डोक्यावर लेका आमचं केस नाही लेका. हे काय हे पाहून घे ना. बरं वासुदेव मजाक सोड, मी काय म्हणतो म्हणलं पुढच्या वर्षी आपला वावर करतो का? हा
बापू नाही राजो, लय होते राजा, हे सात एकर हे आहे, घरचं आहे चार एकर, आणखी जर तुमचं केलं तर म्हणलं काय म्हणते ते एकट्या माणसाच्या मागं लय काम होऊन जायचे ना. हा मरा लागेल म्हणलं माणसाले.
हे आहे अबे हे वावर काय आहे पुढच्या वर्षी तो पशी?
बाप्पू आपल्याच पैसे आहे ना, बुडगं म्हणलं आपल्याशिवाय दुसऱ्या कोणाला देत नाही ना. वावर पाना किती चक केलं तुम्ही? हा हाय का तण म्हणलं जरासं तण दिसते का? धुरे धारे पा किती चक आहे म्हणलं.
कसं वासुदेव, पण म्हणलं तो कानावर आणखी खबरच नाही का का? पुरा गावातला खबर आहे तुला माहित नाही म्हणतं. निघाला का त्या दूध निरा त्या वावरात नको राहत जाऊ ना, जरासं म्हणलं बाहेरचं जरा ध्यान ठेवत जा ना.
बाप्पू काय झालं जरा खुल्लं खुल्लं सांगा ना राजा, असे पोळ्यात काऊन बोलता? सांगा ना, मला गमत नाही मग काय तर.
अबे वासुदेव लेका, बुडगं म्हणलं वावर इकू राहिला ना हे. हा पाटलाले म्हणलं सौदा चालू आहे ना, बुडगं दहा न म्हणून राहिला आणि पाटील म्हणलं आठ न म्हणून राहिला ना. पाय मग इतकापर्यंत गोष्ट केली म्हणलं का सांग, तुला माहित बी नाही आहे.
अरे ती ह्या मायची खटखट बुडा, बुडग्यांना का सांगायला तर पाहिजे मला. मागचे म्हणलं दहा वर्ष झाले याचा वावर मी वावर आलो आणि त्यानं मला वावर इकडे काढला तर मला सांगितलं नाही. हा मी घेत नाही, मी घेत नव्हतं का म्हणलं वावर हे? हा मी बी घेऊ शकतो ना.
अबे तर वासुदेव मग जाय आणि भेट घे ना बुड्याची. आता आम्हाला वाटलं बा का नाव टाकलं बुड्यानं, आम्हाला का माहित तुला काहीच माहित नाही म्हणून. बरं वासुदेव मी काय म्हणतो, जरासा तंबाखू दे ना का पाय ना असं तर लयच तलब आली रे. मी म्हणलं बा चार पाच वावर वलांडून आलो म्हणलं, नीरा तंबाखू खायला आलो.
बापूराजा आपल्याला तंबाखाचं कामच नाही ना, काहीच नसतो खात ना मी, तंबाखू नाही, पुळी नाही, खर्रा नाही, काहीच नाही खात, मटन तर नाही खात बा, काही आपल्याला काही जमतच नाही मला. आणि दारूच्या तर आपण तर आत दूर आहोत, तुम्हाला माहितच आहे, त्याच्यानं मला आपल्याला शोक पाणी कोणतंच नाही ना.
अरे हो लेका, तू तर काहीच नाही खात. बरं या शेडजीच्या म्हणलं वाडीत जाऊन पाहा लागन, जर कोणी असन तिथं मजूर तर त्या पत्ता तरी खा लागन. बाबा आमचं कसं आहे तंबाखू वाल्याचं, आम्हाला म्हणलं एक टाइमला जेवण नसलं तर चालते, पण म्हणलं तंबाखू पाहिजे पाय मग.
हो ना हो ना.
चाल मग येतो रे वासुदेव, पाय जरा भेट म्हणलं कुठे गेले.
हो बापू या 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 तुम्ही.
अरे का रे बा वासुदेव, कसा काय आलता बा इकडं?
अरे काही नाही मामा, जरा तुमच्या संग काम काढलं होतं.
हम्म काय म्हणते पीक पाणी? वावर किवर बरोबर आहे ना? हा तन म्हणलं होऊ नको तू, वावर चक ठेवतो का ते? तो म्हणलं सुरुवातलेच बोली केली होती मामा वावर चक ठेवीन म्हणून, तसं म्हणलं मला चकच वावर देतो का? हा तो आपण काही लय मगता नाही घेऊ लागलो म्हणलं मी. हो जवळचा आहे आणि जरा म्हणलं तू मेहनत बी करतो आणि का वावर बी चक ठेवायला, त्याच्यानं म्हणलं जास्त मगता घेत नाही मी तो ऐकून. हा तर म्हणलं पाहिजे बा तेवढी लाज राखजो म्हणलं मी.
अबे बुडग्या मरता का पैसा पैसा करून. <laughs> अरे मामा वावराबद्दल म्हणलं बिंदास राहा म्हणलं. हा मी म्हणलं वावरात म्हणलं तणच नसतो उदेत ना. हा निंदायला म्हणलं बाया चालू चालूच राहतात ना, आणि मी म्हणलं बायाला खुडून तर नाही घ्यायला होत, खुडून बी नाही घ्यायला होत ना. किती थोंबा राहता वावरात नाही आपल्या, आता राहतात का? आता म्हणलं आपल्या धुऱ्यावर तण नाही दिसत ना, एवढं गच्चक ठेवलं म्या.
म्हणून तर तुले वावर दिलं मी वासुदेव वायाले.
पण काय राजो मामा तुम्ही राजो हो वावर म्हणलं इकडे काढलं, पुरा गावात राजो पता आहे पण मला पता नाही. तुमचं म्हणलं काम नव्हतं का म्हणलं मला सांगायचं? हा लोकांना म्हणलं वावर इकल्यापेक्षा म्या नसतं घेतलं का? हा मागचे म्हणलं दहा वर्ष त्यातनी मेहनत केली म्या, आणि तुम्ही राजो त्या पाटलाला वावर देऊ लागले, म्हणजे लहान झाली का म्हणलं तुमची? हा आम्ही म्हणलं इकडे तुमच्या वावरात राब राब राबाचं, तुम्हाला मगता द्यायचा, वावर चक ठेवायचं. नाही तर मला एक गोष्ट सांगा म्हणलं, कोणता मगतावाला म्हणलं वावर एवढा चक ठेवते मामा? हा ठेवते का मामा चक? हा तुमचं काम होतं राजो मला सांगायचं, एकदा जरी तुम्ही सांगितलं असतं ना तर मामा बजेट लावला असता ना मामा. मग
अबे लेका बयाळा वासुदेव, म्हणून लेखा मागं राहिला रे तू, निरा वावरच करत राहिला म्हटलं. मी आटाले का पाटलासोबत म्हणलं माया जरा पुराणा हिसाब आहे. हा तिले म्हणलं वावर पचू देत नाही ना, पैसे घेतो पण तिला वावर नाही देत बाबू. हा आणि म्हणलं कायदा नाही घेतो पाहिजे नाही तू, आता कसं करतो आणि काय करतो हे म्हणलं तुला समोर दिसणारच आहे.
म्हणजे मी समजलो नाही मामा, म्हणजे पाटलाकडून पैसे घ्यायचे आणि त्याला वावर बी नाही द्यायचं असं कसं आहे बा? आणि ते कायदा ना, कायद्यात तर म्हणलं हे कसंच बसत नाही, हे कसं काय करता बा?
पाय वासुदेव, तू काही म्हणलं टेन्शन घेऊ नको, सध्या म्हणलं वावर वाहण्यावर ध्यान दे. हा पाटलाले कसं फसवायचं आहे हे मी पाहतो म्हणलं, धीरे धीरे तुला आता निकाल माहित पडतेस ना. हा
बरं बरं ठीक आहे मामा, येतो मग मी.
मालक हे तर म्हणलं मला नाही समजलं, म्हणजे पाटलाकडून पैसे घ्यायचे आणि त्याला वावर बी नाही द्यायचं आणि आपण काय त्यात बी राहतो, म्हणजे मला लक्षात नाही आलं हे. दिवाणजी आंबे खाना घुटला कायला मोजू राहिले तुम्ही?
हम्म बोला मास्तर, काय काय काढू तुमचं, कोणते फवारे पाहिजे सांगून द्या. लालाजी म्हणलं काहीच डोकं नाही चालू लागलं, मोठमोठं आई आहे तर म्हणलं सोयाबीनवर, आता एवढी मोठी आई मरल असं औषध द्या बा, हो म्हणजे डबल डबल मारायचं काम नाही पडलं पाहिजे. आता हे जे फवारा आपण मारत आहोत का सोयाबीनवर, हे म्हणलं परफेक्ट बसला पाहिजे, नाही तर सोयाबीन भोकात जाते. तर या वर्षी सोयाबीन पिकणेच नाही ना, एवढी खतरनाक आई आहे म्हणलं यावेळेस सोयाबीनवर काही म्हणजे असं मजाच नाही आहे. त्याच्यानं म्हणलं औषध जरा चांगलं द्या लालाजी.
मास्तर तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, आम्ही आहो ना इथं बसलेला, आम्ही कोणासाठी आहे? तुमच्याचसाठी. बारक्या एक मोनोशील काढ आणि एक तडका सुपर काढ आणि मला मास्तरचं बिल बनवून दे बरं लवकर, दहा लागते त्याला ड्युटीवर.
अरे दोन मिनिटात मालक. अरे लालाजी आपल्याला खत पाहिजे ना पराठ्याले, पराठी म्हणलं अशी उठून दिसली पाहिजे आपली. खत थोडं महाग झालं चालतं म्हणलं. हो पराठीत जर म्हणजे हाय की नाही करता येत ना पराठीत नी.
डॉक्टर साहेब खताला थांबा लागतं राजा दोन दिवस, दोन दिवस नंतर मला तुम्हाला खत भेटू शकते. आता हे जे खत आहे मला निकाल बुक झालेला आहे, तर यातलं देता नाही येत ना, ऑर्डरचं खत आहे ते. दोन दिवस थांबा ना, दोन दिवसात खत बोलावतो आपण, मग घेऊन जा.
लालाजी आणखी थांबाच लागते का बाबा? पहिलेच तर म्हणलं तुम्ही आठ दिवस लेट केलं, आणखी दोन दिवस म्हणजे झाले दहा दिवस. आता तुम्ही सांगा मला जर म्हणलं खत वेळेवर नाही भेटला तर म्हणलं माल पिकन का आपला? हा आम्ही राजा तुमच्या भरोश्यावर बसतो ना, जरा म्हणलं ध्यान देत जा ना खताकडे. लालाजी आपले पाना किती पैसे आहेत मागचे, मागचे नील करून टाकतो ना, एखादा मान द्यायला भारी जाते राजो.
बरं नाही हो उत्तमराव, अं, आपला हे भीमराव सलामचा वावर इकडे आहे म्हणते, बुडा कोण वावर इकडे आला?
आता इकडे आहे म्हणते बा, पुरा गावात नाही बोमतो वावर इकडे आहे वावर इकडे आहे, पाटील घेऊन आला म्हणते वावर. हा पाटला ना राजो, अशा लोचल माणसाच्या मनात नाही पडायला पाहिजे ना. हा बुडगं म्हणलं सभागी आहे का ते? बुडगं सभागी नाही आहे ते? नाही नाही बुडा भारी आहे म्हणलं लालाजी. अहो त्याचं माहित कसंच पडत नाही हो.
बुड्याचा वावर ते वासुदेव करते वाटतं. वासुदेव म्हणलं एकदा आला मापाशी तर म्हणे बुड्याच्या नावावर मला खत द्या म्हणे आणि बियाणं द्या म्हणे. मी त्याला सांगितलं पाय काढा वासुदेव, तुझ्या नावावर तुला काय लागते ते घेऊन जाय, बुड्याच्या नावावर काहीच नको देऊ. अरे बुडा पलटते म्हणलं ते, बुडा म्हणून मी सांगितलं का तुला द्यायला हे ते, उद्या कोणी मानावर येऊन काही घेऊन जाईन बा, असा मना जोगता आहे ते बुडा, बुडा कामी नाही ते. आणि मी हे बा मजाक नाही, उदारीच्या ते बुडा कसाच कामी नाही म्हणलं.
<laughs> अरे बाबा लालाजी एवढं ना झालं का? त्या बुड्यानं म्हणलं एक दिवस त्या बायकोला काय म्हणलं होतं, अरे बा हे पोरगं माय नाहीच म्हणे, सांगायला का कायच करावं म्हणलं.
<laughs> काय सौदा झाला काय मग?
नाही ना, आणखी सौदा व्हायचाच आहे. बुडगं नाला खाईन ते. बुडगं म्हणलं आठ लाख रुपये एकरानं सौद्यात बसते का ते? पहा ना दहा नाही घेन म्हणा, पण नऊ साडे नऊचे भाव तरी घेणच ते, पाहिजा तुम्ही नाही तर. उत्तम काका बुडगं म्हणलं एवढं भारी आहे ते, ते म्हणलं पैसा घे ना वावर आहे पाचवून. उत्तम काका मा शेजारी आहे ते, हा त्याची म्हणलं आम्हाला एवढी तकलीफ आहे, बुडगं फक्त म्हणाले आहे म्हणलं ते, एवढा उगीर बुडा आहे ना ते. हे बा त्याला म्हणलं कोणाचं सुद्धा दिसत नाही, आपला जरासा का सुद्धा झाला तर म्हणलं काढा घालला सुरू. मा शेजारी आहे ना ते, आमचा येटाय म्हणलं त्याला एवढा कटायला मजाक नाही. हे पा लोक म्हणलं नवस करू राहिले मा मोहल्ल्यातले बुडा काही मरते म्हणून. नाही नाही खरं आहे ना बारक्या तो. अबे त्यानं लगा एवढा मोठा पाटील आयडी आणला ना, हा तुम्ही येटावाले का आले का? पाटील का कोणाला तरी दबते का? पण म्हणलं त्या बुडाले दबते म्हणलं पाटील, बुडाले का कोणत्या मातीचा होय का होय का माहित बाबा.
नाही रे उत्तम, यायचा सौदा काही आहे मग?
पाना लालाजी जमलंच तर म्हणलं सौदा उद्या आहे. बुडा जर समजा म्हणजे आता पा पाटलांचा समजा नऊ साडेनऊ पर्यंत जर समजा भाव म्हटले तर बुडा म्हणलं सौद्यात बसन, तसं म्हणलं बसतही नाही ते. आणि त्या बुड्याची म्हणलं खासियत आहे, बुडा म्हणलं म्हणजे दोन तीन खेपच सांगते ते, आणि त्याला का म्हणलं पटलं नाही तर ते म्हणलं मेला तर वावर नाही देत, एवढा रगेल बुडा आहे ते. म्हणजे सौदा ते त्याच्याच मनाने घ्या लागते, ते तरी कुठे वावर दे. ते कसं आहे आता पाटलाचं अडून आहे का नाही हो, पाटलाचं म्हणजे तीस पस्तीस एकराचा लाट आहे आणि त्या लाटाच्या बरोबर म्हणतात नाही या बुड्याचा सात एकर आहे. या गोष्टीचा फायदा ते बुडा घेत आहे ना, हा म्हणून तर ते अटकून आहे. दहा पाहिजे दहा पाहिजे, एकरी दहाचे भाव नाही पट्ट्यात नी. हा अंदर आहे ते वावर का रोडच आहे का राजा?
पण ते बुडं म्हणलं नालायक आहे ना ते बुडं आहे बा, ते दहाच्या खाली मला वावर देतच नाही बा.
हो ना हो ना, भल्ला नालायक बुट गायले का मग? उद्या आहे मग सौदा आहे ना, उद्या माहीतच पडते आता. लालाजी, उद्या म्हणलं सौदा आहे तर पाटील आपल्याला बोलावतेच ना, मग आता मीटिंग मध्ये बोलता येते काय तर. अं, बरं बरं ठीक आहे ना, उद्या माहीतच पडते ना मग.